या नेत्यांना मंत्रिमंडळात स्थान नको, आदित्य ठाकरेंनी घेतलं तिघांचं नाव. नागपुरातील विस्तारावर पहिली प्रतिक्रिया. सरकारला बहुमत मिळून सुद्धा मंत्रिमंडळ स्थापन व्हायला एवढा वेळ लागतोय, हा मतदारांचा अपमान नाही का? काही जण तर कोट शिवून तयार होते असं म्हणत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते आणि आमदार आदित्य ठाकरे यांनी आजच्या मंत्रिमंडळ विस्तारावर प्रतिक्रिया दिली आहे. यावेळी नाव न घेता त्यांनी आमदार भरत गोगावले यांच्यावर निशाणा देखील लगावला आहे. तसेच मंत्रिमंडळ विस्तारात आपण पाहिलेलं तर बहुमत मिळूनही आता खात्यांसाठी वाद सुरू आहे, हे फार चुकीचं आहे असंही आदित्य यांनी म्हटलंय. यावेळी संसदेतील स्वातंत्र्यवीर सावरकर वादावर आणि दादरमधील हनुमान मंदिराच्या वादावर आदित्य ठाकरेंनी भाष्य केलं. कोण जॅकेट शिवून असतं, कोण प्रार्थना करत असतं, हे सगळं ठीक आहे, पण EVMने सरकारने निवडल्यानंतर पहिल्या शपथविधीला किती दिवस लागले? आता भांडण आणि स्वार्थीपणा सुरू आहे, जो बाजूला ठेवून लोकांची सेवा करायला पाहिजे, अशा शब्दात आदित्य ठाकरेंनी मंत्रिमंडळ विस्तार आपली पहिली प्रतिक्रिया दिलेली आहे आणि EVMने आणि निवडणूक आयोगाने बहुमत दिलेलं आहे. आता भांडण आणि स्वार्थीपणा सुरू आहे, जो बाजूला ठेवून लोकांची सेवा करायला पाहिजे, अशा शब्दात आदित्य ठाकरेंनी मंत्रिमंडळ विस्तारावर पहिली प्रतिक्रिया दिली. EVMने आणि निवडणूक आयोगाने बहुमत दिले, लगेच कामाला लागायला हवं होतं, पण मला काय मिळणार, तुला काय मिळणार हा स्वार्थीपणा सध्या सुरू आहे. सध्या बहुमत मिळून देखील हे खुश नाहीत, कुठेही आनंद साजरा केला जात नाही, असंही आदित्य ठाकरे यांनी म्हटलेलं आहे.
एक बघायला पाहिजे की काही काही लोक जॅकेट शिवून असतात, मंत्रिपणाची शपथ घ्यायची, हे सगळं प्रार्थना करत असतात. ठीक आहे, प्रत्येकाची इच्छा अशी होते, पण सरकार EVMनी निवडल्यानंतर, सरकारचं मॅन्डेट हे निवडणूक आयोगाने दिल्यानंतर पहिलं तर किती दिवस लागले पहिल्या शपथविधीला मुख्यमंत्र्यांनी दोन उपमुख्यमंत्र्यांसाठी. त्यानंतर जे भांडणं चालू आहेत ह्या राजकीय लोकांमध्ये, जो स्वार्थीपणा चालू आहे, मला वाटतं हे सगळं बाजूला ठेवून लोकांची सेवा करण्यात लागायला पाहिजे. एवढं बहुमत दिलंय EVMनी, एवढं बहुमत दिलं निवडणूक आयोगाने, लगेच कामाला लागायला पाहिजे होतं, पण मला काय मिळणार, तुला काय मिळणार, हा स्वार्थीपणा, हा हावरटपणा जो आहे तो लोकांसमोर आलेला आहे. म्हणजे मॅन्डेट मिळूनही खुश नाही आहेत, जिंकूनही खुश नाहीत, कुठेही आनंद साजरा केला नाही, व्यक्त केला नाही. आता काय पुढचा विचार, तर मंत्रीपद कुठचं मिळणार, कुठचं खातं मिळणार, मग त्याच्यातून खायला काय मिळणार, हे विचार मला वाटतं ह्या ज्या काही गद्दार गँगमधून आलेले आहेत हे भयानक आहेत. आणि महाराष्ट्राचे चित्र कधीही असं नव्हतं आणि नसावं, ही माझी ईश्वरचरणी प्रार्थना असेल. दुसरी गोष्ट म्हणजे आज सकाळी देखील मी ट्विटवर व्यक्त झालेलो आहे. काल परवाकडे भाजपनी रस्त्याच्या घोटाळ्यावर, मी जे 2 वर्ष रस्ता घोटाळ्याबद्दल बोलत होतो, स्वतः आता त्याच्यात चौकशीची मागणी केली, म्हणजे मी जे बोलत होतो ते खरं ठरलेलं आहे. पण जर खरं ठरवायचं असेल आणि चौकशी अजून करायची असेल त्याच्यात, तर devendrafadnavis साहेबांनी जे आता मुख्यमंत्री आहेत त्यांना सुरुवात जर स्वच्छ करायची असेल तर त्यासाठी eknathshinde असतील, लोढा असतील किंवा केसरकर असतील, ज्यांनी लहान मुलांच्या युनिफॉर्ममध्ये पण अकार्यक्षमता दाखवली, अनियमितता दाखवली, ह्यांना बाहेर ठेवलं पाहिजे, तरच चौकशी फ्री अँड फेअर होऊ शकते.
अनेक ज्येष्ठ जे मंत्री होते त्यांना यावेळी निवडण्यात आलेलं नाही आहे. त्यामध्ये प्रामुख्याने तानाजी सावंत, अब्दुल सत्तार, दीपक केसरकर, संजय राठोड यांची नावं दिसत आहेत. नवीन चेहरे पाहायला मिळत आहेत.
आता बघू दुपारी काय होतंय, कारण ह्यांचं कुठेही स्वार्थीपणा सुटणार नाहीये.
दुसरीकडे हनुमान मंदिराचा मुद्दा हा आणखी पेटताना पाहायला मिळतोय. दादर स्टेशनच्या इथे जे हनुमान मंदिराचा मुद्दा होता तो आपण त्या ठिकाणी आरती केल्यानंतर आता पुन्हा एकदा ते मंदिर हलवलं जाणार नाही असं देखील समोर आलं.
पहिली गोष्ट म्हणजे काल पण मी सांगितलं की आमचं हिंदुत्व स्वच्छ आहे, साफ आहे, हृदयात राम आणि हाताला काम. स्वतःच्या धर्माचा पुरस्कार करायला दुसऱ्याच्या धर्माचा तिरस्कार करायची गरज नसते. पण जे भाजप सांगतं की हिंदू खतरेमध्ये आहे, काल हे दिसलेलं आहे आणि उद्धव साहेबांनी एक्सपोज करून दाखवलेलं आहे की हिंदूंचा म्हणजे आपला वापर निवडणुकीतच भाजप करतं, बाकी भाजपला काही पडली नसते. जास्तीत जास्त मंदिरं जी पाडली गेलेत, मग ती वाराणसीत असतील, कॉरिडॉरच्या नावाखालती असतील किंवा महाराष्ट्रात आता आपण पाहतोय हनुमानाचं मंदिर असेल, हे भाजपच्याच राज्यात होतं. तर भाजप जिथे जिथे तिथे खऱ्या अर्थाने हिंदू खतरे में.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.